बहुजनांच्या मुलांना शिक्षण मिळावं आणि त्यांच्या घरात देखील शिक्षणाची गंगा जावी या उद्देशानं कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. असे कर्मयोगी पद्मश्री पद्मविभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांची 137वी जयंती साजरी झाली आहे. यानिमित्त रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी साताऱ्यामध्ये येऊन त्यांच्या समाधीला अभिवादन केलं आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या विचारांना प्रेरित असलेली आणि त्यांच्या ध्येय धोरणावर चालणारी रयत शिक्षण संस्था आज देखील सर्वसामान्य आणि बहुजनांच्या मुलांना अविरत शिक्षण देत आहे. या शिक्षण संस्थेची स्थापना करणारे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीला 137 वर्ष पूर्ण झाले आहेत. या निमित्तानं देशाचे नेते आणि रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी साताऱ्यातील कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंती कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांना अभिवादन केलंय. त्याच वेळेला त्यांनी या शिक्षण संस्थेची वाटचाल यापुढे कशी राहील आणि सर्वसामान्यांपर्यंत शिक्षण कसं पोहोचवता येईल या पद्धतीनं रयत शिक्षण संस्था यापुढे देखील वाटचाल करीत राहील आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांचं सर्वसामान्यांना शिक्षण देण्याचं स्वप्न आहे ते अविरत पूर्ण करत राहतील असं देखील मत यावेळेला खासदार शरद पवार यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलं आहे.